सुप्रभात अक्कलकोट. नमस्कार, मी ऐश्वर्या अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. श्री दत्तजयंतीनिमित्त स्वामींना 551 किलो सुकामेव्याचे नैवेद्य. पुण्यातील श्री स्वामी समर्थ सेवाघर संघाची सेवा. श्री दत्तजयंतीनिमित्त पुण्यातील श्री स्वामी समर्थ सेवासार संघाच्या वतीने आज काजू, बदाम, अंजीर, अक्रोड, जर्दाळू, पिस्ता, खारीक इत्यादी 551 सुकामेव्याचे नैवेद्य काकड आरतीच्या वेळी स्वामीचरणी अर्पण करण्यात आला. आज गुरुवार रोजी पहाटे पुरोहित मंदार पुजारी यांच्या हस्ते चेअरमन महेश इंगळे, अजय कोडमूर, सुधीर माळशेट्टी व सेवासार संघाचे सदस्य यांच्या उपस्थितीत हा सुकामेव्याचा नैवेद्य पहाटे काकड आरती प्रसंगी स्वामींना दाखवण्यात आला. काकड आरतीनंतर मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनानुसार नंतर हा सुकामेव्याचा प्रसाद अन्नकोट उपस्थित भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात आला. या प्रसंगी बोलताना महेश इंगळे यांनी श्री स्वामी समर्थांचे आद्य अवतार श्री दत्तात्रय महाराज असल्याने येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात दत्त जन्मोत्सव सोहळा हा नेहमीच मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने साजरा होत असतो. भाविकही या सोहळ्यामध्ये मोठ्या भक्तिभावाने सहभागी होत असतात. या पार्श्वभूमीवर आज पुणे येथे स्वामी समर्थ सेवासार संघाचे सदस्य या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन श्री स्वामी समर्थांवरील श्रद्धेपोटी भाविकांच्या सहकार्याने आज त्यांनी सुकामेव्याचा हा अन्नकोट स्वामींच्या चरणी अर्पण केला, अशी माहिती चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. यावेळी प्रथमेश इंगळे, श्री वटवृक्ष महाराज देवस्थानाचे सचिव आत्माराम घाटके, विश्वस्त महेश गोगी, व्यंकटेश पुजारी, स्वामी समर्थ सेवासार संघाचे सदस्य स्वामी भक्त तम्मा भीमपुरे, सुधीर माळशेट्टी, संजय पवार, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, विपुल जाधव, श्रीकांत मलवे, श्रीशैल गवंडी आदीसह स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.